शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. प्रसिद्ध डाळिंब व्यापारी आकाश कोळी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. बिळूर, तालुका जत येथील सुप्रसिद्ध डाळिंब व्यापारी आकाश कोळी यांचा वाढदिवस दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला परिसरातील तसेच जत तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमात जतचे माजी आमदार विक्रमदादा सावंत, बसवराज घेजी, इराप्पा कामगोण, प्रमोद कोटगुंड, रवी पाटील, प्रशांत टेकनावर, राम सरगर, नागू पाटील, भीमानाना मुडेगोल, उमाकांत घेजी यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. अशोक कोळी यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी कार्याचा वसा जपत प्रेरणादायी उपक्रम राबवले. कार्यक्रमाचे संयोजन अत्यंत सुबक व नियोजनबद्ध होते. संपूर्ण गावात उत्साही वातावरण होते. स्थानिक नागरिक, व्यापारी वर्ग आणि युवकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या वाढदिवसानिमित्त आकाश कोळी यांना अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.